छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक वर्षापासून परंपरेनुसार आमचे पृथ्वीराज भाऊ यांच्या नेतृत्वात महासंघाच्या माध्यमातून दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमच्या मंत्रिमंडळाने हा गणपतीचा सण हा उत्सव म्हणून साजरा करावा असं जाहीर केलं. त्या हिशोबाने 10 दिवस सगळ्यांनी अतिशय उत्साहात गणपतीचा हा उत्सव साजरा केलेला आहे. आम्ही गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना केली आहे की गणराया आमच्या या CHTRAPATI SAMBHAJINAGAR या Maharashtra प्रदेश आणि भारत देशावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नको आणि येणारं वर्ष आम्हा सगळ्यांना सुख, समृद्धी आणि भरभराटीत जावं हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना केली.
त्याच गणरायाला उद्धव ठाकरे गटाच्या लोकांनी प्रार्थना केली, साकडे घातलं की उद्धव ठाकरे पुढच्या वर्षी मुख्यमंत्री व्हावे. याच गणरायाला.
237 ज्या महायुतीचे आमदार आहेत त्या विरोधाने ज्यांचा.